या NEWS बुलेटिनचे सहप्रायोजक आहेत गोकुळ.
नेहमीच या ना त्या कारणावरून चर्चेत असणारं गगनबावडा तालुक्यातील साळवण या मुख्य बाजारपेठेत पोलीस ठाणं आहे. या पोलीस ठाण्याच्या हद्दीत अवैध व्यवसाय जोरात सुरू आहेत. पोलीस ठाण्याच्या हद्दीत खाजगी देशी दारू, मटका, जुगार, बेकायदेशीर होणारी जनावरांची आणि अन्य वस्तूंची वाहतूक मोठ्या प्रमाणात सुरू आहे. मग याला वरदहस्त कोण, अशी विचारणा नागरिकांकडून होत आहे.
पोलीस म्हटलं की सामान्य नागरिकांना माहिती आहे की कोणत्या ना कोणत्या कारणावरून आपल्याला त्रास होणारच. एखाद्या प्रकरणात पोलिसांना काहीतरी चिरीमिरी देऊन विषय बंद केला जातो. या पोलीस ठाण्यात अनेक वर्षांपासून कर्मचारी आपला ठाण मांडून बसले आहेत. आजवर त्यांच्या बदलीचा कधी विषय झाला नाही. उलट राजकीय वलय असल्यानं हेच कर्मचारी आपलं चांगलं पस्थान निर्माण करू लागले आहेत. साळवण पोलीस ठाण्याच्या हद्दीत बरेच व्यवसाय अवैधरित्या चालू आहेत आणि त्यांची वसुलीसुद्धा स्वतः पोलीस कर्मचारी आणि होमगार्ड यांच्या सहाय्यानं केली जात आहे. अनेक ठिकाणी सामान्य माणसाला वेठीस धरून पैसे उकळत आहेत. मग प्रश्न पडतो, अशा पोलीस कर्मचाऱ्यांना पाठीशी घालतो तरी कोण? याचं उत्तर सामान्य नागरिकांना माहीत आहे का? तोंडावर कोणी नाही म्हणणार, पण माघारी चर्चा रंगत आहे. अशा घटनांची वरिष्ठ पातळीवर चर्चा होऊन कारवाई होणार का? खाकी वर्दीतील माणूस हरवतोय याची प्रचिती येते. पत्रकारांनी विचारलं असता पत्रकारांना उद्धट भाषेत उत्तर देण्यात येतं. पोलीस कर्मचाऱ्यांचं अरेरावीच्या भाषेत बोलणं, तक्रारदारांना शिवीगाळ करणं असा अनुभव सामान्यांना येतो. गगनबावडा तालुक्यातील पत्रकारांची काय लायकी आहे असं वक्तव्य पोलीस कर्मचाऱ्यांकडून ऐकण्यात येतं. अशा अधिकाऱ्यांवर कठोर कारवाई करण्यात यावी अशी मागणी जनतेतून होत आहे.